केंद्रीय राज्यमंत्र्यांनी मागणी करून देखील पुणे महानगरपालिकेला अतिरिक्त आयुक्त मिळेना. पुणे जिल्हाधिकारी यांच्यासह राज्य शासनाच्या प्रमुख विभागांमधील शासकीय अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या जात आहेत, पण पुणे महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त पदाच्या दोन जागा गेल्या आठ महिन्यांपासून रिक्त असून देखील त्या ठिकाणी अधिकाऱ्यांची नियुक्ती केली जात नाही. त्यामुळे पुणे महानगरपालिकेला अधिकारी का दिले जात नाहीत असाच प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. पुणे महानगरपालिकेत अतिरिक्त आयुक्त पदाच्या तीन जागा आहेत, त्यापैकी दोन जागा रिक्त आहेत. एका जागेवर पृथ्वीराज बीपी यांची काही महिन्यांपूर्वी नियुक्ती झाली आहे. रिक्त असलेल्या दोन अतिरिक्त आयुक्त पदांकडील विविध विभागांचा अतिरिक्त कार्यभार महापालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले आणि पृथ्वीराज बीपी यांच्याकडे आहे. शासनातर्फे दोन टप्प्यात केलेल्या बदल्यांमध्ये पुणे महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त पदाचा समावेश नाही. तीन दिवसांपूर्वी केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भेट घेऊन पुण्यातील प्रश्न सोडवण्यासाठीची मागणी केली होती. त्या निवेदनात पुणे महानगरपालिकेसाठी दोन अतिरिक्त आयुक्त नियुक्त करावेत अशी मागणी होती. त्यानंतरही शासनाकडून पुणे महानगरपालिकेसाठीच्या अतिरिक्त आयुक्तांच्या नियुक्तीचे आदेश निघाले नाहीत. पुणे महानगरपालिकेचा व्याप मोठा असून सुमारे पंचावन्न विभाग आहेत. नागरिकांचे दैनंदिन प्रश्न, कामकाजाबाबत असलेल्या विविध तक्रारी, राज्य व केंद्र शासनाच्या विविध योजना व सार्वजनिक कामांचे नियोजन, त्यासाठी सुरू असलेल्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बैठका, कामाचा आढावा घेण्यासाठीच्या बैठका यासह अन्य कारणांमुळे महापालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले आणि अतिरिक्त आयुक्त पृथ्वीराज बीपी या दोघांवरही कामाचा ताण जास्त आहे. परिणामी प्रशासकीय कामालाही विलंब लागत आहे. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर अतिरिक्त आयुक्तांची नियुक्ती केली जाईल असे सांगण्यात आले होते. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता संपल्यानंतर अतिरिक्त आयुक्तांची नियुक्ती केली जाईल असे सांगितले जात होते, पण अद्यापही पुणे महानगरपालिकेसाठी दोन अतिरिक्त आयुक्त नियुक्त करण्यात आले नाहीत. यावर आपली काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.